Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
मोहदा येथे श्री संत सेवालाल महाराज जयंती जल्लोषात साजरी. पांढरकवडा तालुक्यातील मोहदा येथे 15 फेब्रुवारी रोजी श्री संत जगद्गुरू सेवालाल महाराज यांची 285वी जयंती बंजारा समाज बांधवाकडून जल्लोषात साजरी करण्यात आली. मोहदा येथील मुख्य रोडवरील प्रतिमेचे हार घालून संत सेवालाल महाराज यांचे पूजन करण्यात आले. तसेच मोहदा येथील ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद मराठी शाळा येथे जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांचे पूजन करण्यात आले. बंजारा समाज बांधवांनी भव्य मिरवणूक व पालखी काढण्यात आली. यावेळी तांट्याचे नायक, कारभारी, बंजारा युवा वर्ग यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. त्यांनी संपूर्ण मोहदा सर्कल परिसरातील तांट्यातील बंजारा बांधवांना सोबत घेऊन सर्वप्रथम जगद्गुरू श्री संत सेवालाल महाराज यांना महाप्रसादाचा भोग लावून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी कार्यक्रम घेण्यात आला. तसेच भव्य मिरवणूक रॅलीही काढण्यात आली. त्यात बंजारा भाषेच्या तालावर नाचगाणी करून बंजारा बोली भाषेची सांस्कृतिक परंपरेनुसार दर्शन घडून आले. यावेळी परिसरातील बंजारा तांड्यातील हजारो समाज बांधवांची उपस्थिती होती. यावेळी बंजारा समाज बांधवांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व बंजारा समाज बांधव एकवटले होते.